मित्रांनो, ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आताच आपण मोटर चालू केली, पाहू शकता तुम्ही. तर मोटर चालू केल्याने आताच पाणी गेलेलं आहे, पाहू शकता शकता तुम्ही. तर आपला गहू पिकासाठी पाणी आपण भरत आहोत मित्रांनो, कारण की पाहू शकता आपला गहू पिकं कशी एकदम भारी झालेलं आहे. तर गहू पिकं हे खूप छान पद्धतीने आहे, पण वातावरण कधी कधी लई थोडंसं वेगळं वातावरण असल्यामुळे तर त्याला आपण फवारणी वगैरे पण दिली गेलेली मित्रांनो, जेणेकरून त्यांना त्याच्यावर जे रोगराई आहे ते पसरू नये. मोहा टाईप असतो, ते बारीक बारीक मोहा त्याच्यावर पडण्याची शक्यता होती, तर त्याच्या अगोदर आपण फवारणी करून घेतली मित्रांनो, जेणेकरून आपल्या गहू पिकाला कोणत्याही कीटकनाशकापासून धोका न व्हायला पाहिजे. येण्यासाठी आपण पूर्ण प्लॉटला आपण व्यवस्थितपणे फवारणी केलेली आहे. पाहू शकता हवेने कसा एकदम मस्त पीक आपली डोलत आहे. पाहू शकता तुम्ही, एकच नंबर गहू पीक आहे मित्रांनो. पाहू शकता तुम्ही, ते साईज खूप मोठे झालेले आहे. आता काही दिवस दिवसांनी त्याच्यात जे आहे दाणे वगैरे ब भरायची सुरुवात होणार आहे मित्रांनो. आणि सुरुवात झाली असं समजायला काय अडचण नाही मित्रांनो. तर अशा पद्धतीने आपला हा गहू प्लॉट आहे आणि आपला डोंगराच्या कुशीत एकदम भारी आपलं शेत आहे आणि शेतातला आपण डोंगराच्या कुशीत मस्तपैकी येऊन आपल्या शेताला पाणी देत आहोत मित्रांनो. आणि आपली दीदी पण आली आहे आपल्यासोबत मग पाणी भरण्यासाठी, फावडा घेऊन बसलेली आहे. तर आज तू पाणी भरणार बेटा? तर आमची दीदी आता पहिलं नाश्ता करणार आहे, मग पाणी भरणार आहे. आणि इथं गहूला पाणी भरण्यासाठी आलेलो आहे. आमच्या दीदीसोबत आम्ही आलेलो आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपल्या लहान लहान लेकरं घेऊन आपल्या शेतामध्ये काम करावं लागतं, कारण की आपल्या लेकरांना पण पाहावं लागतं. सध्या आपल्या लेकरांना पाहायला सध्या आपल्या घरचे माणसं बाहेर गावी गेल्यामुळे त्यांना आपल्याला सांभाळावं लागतं मित्रांनो. ते घरी असल्यामुळे ते घरी राहतात मित्रांनो. तर अशा पद्धतीने आपल्या शेतकऱ्याचा कामकाज सुरू असलं शेतामध्ये. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जर नवीन असेल तर एकदा अवश्य आमच्या चॅनलला भेट द्या. जय जवान जय किसान मित्रांनो.